Sanej Ayurvedic food supplement and medicine. दिशा हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सुरू, डॉक्टर सचिन गवळी. सांगोला शहरातील कडलास नाका येथील दिशा हॉस्पिटलमध्ये आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सुरू झाली असून याचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असं आवाहन डॉक्टर सचिन गवळी यांनी केलंय. महाराष्ट्र शासनाची ही एक आरोग्य योजना आहे, जी राज्यातील सर्व कुटुंबांना परवडणाऱ्या आरोग्य सेवा पुरवते. या योजनेत प्रति कुटुंब प्रतिवर्षी 5 लाख आरोग्य संरक्षण तसेच महाराष्ट्र शासनाच्या आयुष्मान भारत योजनेअंतर्गत 5 लाख रुपयांपर्यंतचं संरक्षण मिळते. ही सर्व योजना सर्वसमावेशक असून विविध प्रकारच्या आजारांवर उपचार, शस्त्रक्रिया आणि आवश्यक वैद्यकीय सेवा यामध्ये मदत करते. यावेळी डॉक्टर सचिन गवळी यांनी अधिक माहिती देताना सांगितले की सांगोला येथील दिशा हॉस्पिटलमध्ये पूर्वीपासूनच मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजना सुरू असून या योजनेअंतर्गत सांधारोपण शस्त्रक्रियासाठी निधी, सर्व मेडिकल कॅशलेस सुविधा असून या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या फ्रॅक्चर, ॲक्सिडेंट आणि ट्रॉमा केअर, आर्थ्रोस्कोपी, खांदा गुडघा निसटणे उपचार, प्लास्टिक सर्जरी, कृत्रिम सांधारोपण शस्त्रक्रिया, THR, TKR, spine surgery, जबड्याची शस्त्रक्रिया, मणक्याच्या सर्व आजारांचे निदान व उपचार केले जातात, असंही सांगण्यात आलंय. सनेज केअर, संजीवनी centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.